नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे Janmashtami, कृष्णाचा जन्म होणार आहे 12 वाजता रात्री. ठीक आहे, तर आज आपल्या घरी तयारी चालू आहे, थोडे कृष्णाचं पूजन करणार आपण रात्री 12 वाजता. तर हे बघा इकडे मंडळी बसले सर्व. ठीक आहे, हे बघा इथे तयारी केलेली आहे, म्हणजे अजून बाकी आहे. सर सजावट वगैरे केले, हा पालना असणार आहे. ठीक आहे, हे बघ किती सुंदर केलेलं आहे बघा. हे का. तर मार्केटला चाललोय, थोडं सामान आणायचे, आणलेलं आहे सकाळी, परत आता आणतोय जाऊन. म्हणजे दही वगैरे काय लागेल ना ते घेऊन येतो, दही, दूध आणि हार वगैरे ते काय लागेल ते घेऊन येतो सगळं. आणि एक ती बासरी राहिली ती विसरली, ती घेऊन येतो. ठीक आहे, तर बघू संध्याकाळी बघूया पूजा काय करते बघा.
भाकरी बिकरी सगळं करायला सांगायची तिला.
इकडे जेवण बिवण रेडी झाले. काय आहे काय?
यो वालाचा बिरडा आहे.
वालाचा विडा. पूजा काय करते?
ती सुटावरा बनवते.
सुटवडा. आणि इकडे काय केलंय?
ती तुरीची डाळ शिजवली तुम्हाला दोघांना जेवण संध्याकाळच्या.
तिकडे. आणि इकडे हे काय आहे?
ती लोंडी वडी वडी.
वड्या. चला मित्रांनो, वडी वगैरे पूर्ण रेडी केले आईनी. तर हा ब्लॉग बघत राहा तुम्ही, व्हिडिओ बघत राहा. आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. तर आता मी निघतोय मार्केटला, डायरेक्ट जाऊ मार्केटमध्ये, थोडं सामान लगेच घेऊन येऊ. ठीक आहे, तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट मार्केटमध्ये. व्हिडिओ काढायला भेटले तर व्हिडिओ काढायला मार्केटमध्ये, नाही तर मग डायरेक्ट आल्यावरती. Okay bye.
20, 24, 29, 34, 38, 380 झाले.
380 ना?
360 कर. 10 रुपये कमी केले होते याच्यामध्ये.
Okay okay. Guys आम्ही घेतोय गजरे. किती रुपये? 30 रुपयाला एक का? 3 दे गजरे दिले. गाईज गजरे आपण घेतलेत आणि आता सामान पण घेतलंय. ठीक आहे, आता आपण निघू घरी. नाही दही दूध घ्यायचे अजून. जय बघा, जय जय जय. कुठे चालला?
ओके, भेटलेले आहेत. मामा टोमॅटो दे, बघू दे मला.
किती देऊ? 1 किलो देऊ का? एक नंबर 80 वाला तू आलाय व्हिडिओ करायला म्हणून 50 रुपये किलो तुला.
दे, एक किलो दे, 1 किलो. आ ओके ओके,
गावाला आपला. हो
बडवाल. 1 किलो टोमॅटो द्या आणि कोथमीरची गड्डी द्या एक.
देतो. फोटो चांगले यायला पाहिजे तो व्हिडिओ.
अरे मामा एक नंबर डायरेक्ट, खतरनाक डायरेक्ट. काहीच आपण आता घेऊ टोमॅटो आणि कोथमीर घेऊ. कोथमीर पण सांगितले. बाकीचं सामान तर घेतलं सगळं. सगळी भाजी आहे मामाकडं.
सगळी भाजी आणि स्वस्ती आहे, मराठी माणसांना स्वस्ती भाजी आहे. मराठी मराठी दुकान, मराठी दुकान.
हा, मराठी माणसांना स्वस्त भाजी. आपल्या माणसाकडून भाजी घ्या, आपल्या माणसाकडून, आपल्या माणसांना मोठे करा नाही का.
हा बस, 20 रुपयाला जोडी एवढी मोठी बघ. हे बघा, 20 रुपयाला एवढी मोठी जोडी.
हा, दुसरं काय, दुसरं काय, दुसरं काय, बस चालेल. चला काहीच घेतलं आपण, टोमॅटो वगैरे घेतली, मामाकडून घेतलेली आहेत. ठीक आहे, चला आता आपण निघू डायरेक्ट घरी. गाडी ठेवली तिकडे, ट्रॅफिक असल्यामुळे गाडीने आपण इथं आणू शकत.
5 रुपये वाटा, 5 रुपये फक्त.
हाय ब्रदर, हाय. अरे बस का बाबा, बस का. आता अजून काय काय घ्यायचे का माहित नाही. गजरे घेतले, जे काय सामान ते घेतले आपण. आता दही घ्यायचे आपल्याला. गाईज दही राहिलं तो बाकी दही आपण घेतलंय, या दादांकडून दही घेतलंय. ठीक आहे, तर चला आता सामान सगळं झालेलं आहे, सगळं घेतलेलं आपण, भाजी वगैरे घेतली, जे काय सामान सगळं घेतलंय. आता आपण डायरेक्ट निघतोय घरी. तुम्हाला डायरेक्ट घरी भेटतो मित्रांनो. Okay bye. Guys मी जाऊन आलो मार्केटला, मार्केटला सगळं सामान वगैरे घेऊन आलो. मावशी काका आली होती पण व्हिडिओ नाही करता आली. ठीक आहे, मावशी काय कधीच आली होती, मी let आलो. तर ठीक आहे, बघा काय लावलंय. चला थोडं उशीर आता आपण, आज तर उपवासच आहे, 12 वाजेपर्यंत काही उपवास सोडायचा नाही. एकदा जन्म झाला की आपण मस्त मग उपवास सोडायचा नंतर रात्री. ठीक आहे, तर चला सामान वगैरे घेऊन आलोय. तर थोडं उशिरामध्ये आता आपण पूजा काय करते मला बघू दे. गाईज आता आमचा थोड्या उशिरामध्ये, थोड्या वेळामध्ये हे कार्यक्रम चालू होणार आहे.
चहा पितोय मस्त कोरा कोरा चहा, काला काला चहा. हा, इथे तयारी चालू होईल थोड्या वेळात. इथंच आपलं असणार आहे कार्यक्रम. ठीक आहे. आणि निलेशचा आपण इकडे ब्लॉग बघतोय बघा, निलेश निरगुडा. ठीक आहे, इकडे आमची पूर्ण बसलेली फॅमिली, साक्षी पण इकडे आलेली आहे, जय बसलेले आहे, इकडे बाबा बसलेले आहेत. आणि थोड्या उशिरात कार्यक्रमाला सुरुवात होईल. ठीक आहे मित्रांनो. हा हा भाऊ फोन करतो, फोन करून दिला. बघ रे निल्या, बघ तुझा ब्लॉग बघतात बघ निल्या. जाम लगीन जोरान जाईल आहे इकडे देख. चला गाईस, तयारी चालू आहे आमची. हे बघा इकडं, हे बघा मस्त इकडं आता सजवायची. हार घाल ना मग त्याला, बारीक कर.
बारीक
आहे चिपकवतो, टेप घेऊन जा. चला गाईस, आणि इकडे पण तुम्हाला दाखवतो हार घातले आम्ही. बघा, हे बघा, विचार टेप कुठे आहे बघा. इथे पण हार वगैरे घातले आपण. ठीक आहे गाईज, इकडे प्रसादाचा चालू आहे, प्रसाद बनवते इकडे पूजा. आणि इकडे बघा हा एक प्रसाद असा आहे, प्रसाद इकडे पण तयार केला आहे. इकडे दूध दही वगैरे आंघोळीची सोय पण केलेली आहे. आणि थोड्याच उशिरामध्ये आता जन्म होतोय कृष्णाचा. ठीक आहे, 11:15 झालेले आहेत, आरती पण घ्यायची आहे. ठीक आहे, तर थोड्या वेळामध्ये व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. सबस्क्राईब नसेल चॅनलला केलं तर सबस्क्राईब तुम्ही नक्की करा मित्रांनो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ओके गाईस, तयारी झाली आपली आता तयारी.
जाने क्या करता कर होता
2 3 4 4.
मला बास ना माझ्या नाही,
काका मस्त गाणी लाव ना.
मला माझ्या नाही. नाच ना येडे ज्ञान पाय. मागे मागे. गाईज, 11:45 झालेले आहेत आणि आता आता तयारी चालू केलेली आहे इकडं. हे बघा, आता थोड्याच उशिरात लगेच जन्म होईल कृष्णाचा आणि त्याच्यानंतर आपण त्यांची आंघोळ करणार आहोत. ठीक आहे, चला गाई, 12 वाजलेले आहेत.
फोडा तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण हाडवलं, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर कृष्ण हाडवलं, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलवल्या गवळणी 360.
श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्ह्या बाळाचा घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावीची राती 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकी ती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो जो. पाळणा बांधिला यशोदा घरी त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी रे जो जो.
हा ठेवा.
उतरून टाकी ती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी नारद हो बोले देवा तुम्ही किती हो झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी 12च नारी पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी बाई कृष्ण जन्मला यमुना स्थळी.
थांबा, हार घाला, हार घाल.
गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रे जो जो.
असंच वरती ठेवू का?
हा ठेव चालू वर.
गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रे जो जो.
चला गाईज, जन्म झालेला आहे कृष्णाचा. हा ठीक आहे. हे बघा किती सुंदर आहे बघा, इकडे बघा गाईज.
<laughs>
आता आरती घेऊ आपण, ठीक आहे. चला आरती घेऊ आपण सर्वांनी. आतल्या ढोलकी आता बघू, ढोलकी नंतर आणू आपण.
मी त्या दिवशी घेत होतो बाजारात.
गोपाळ श्री कृष्ण महाराज की. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर वृषे दुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय नाकाचित भाराचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी जड मुकुट शोभत भरा, देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे कंठी कासे पीतांबर कस्तुरी देवासुरावर नित्य का भेटी गरुड हनुमंत पूर्वे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीव लागा जय देव जय हरी लोटांगण भरीव चरण चरण पायी रूप तुझे प्रेमलिंगन आनंद पूजन देवाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रिया पूजा करावा पुष्पवावा करोमि समर्पयामि नारायणाने समर्पया. आश्रम केशवं ओम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवां हरे श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रावरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गोपाल श्री कृष्ण महाराज की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझाल कोटी. गणपती बाप्पा गोपाळ श्रीकृष्ण महाराज की.
पाळणा लावा का आता?
हा हा.
पाळणा पाळण्याचं गाणं लावू ना.
वाढण्याचं गाणं लावा.
पाण्याचा गाणं लावा. गोपाळा गोपाळा जोरे जो.
हा, आणि आणलंय का? नाही ना पाणी.
पाणी घे करत.
हे आता काय नाही मग.
हा.
पुरी बघा आणि ते पाळणं आलं होतं. ते बारकाला द्यायचं ढकलून त्याला तिकडे.
नाही पोरी नाही असं आता मोठ्या मोठ्या ह्याच्याकडे.
पाळणा हलवा.
मग गाणं लावा ना पाळण्याचं एक.
पाळणा तू गाणं लाव
पाना.
आता चालू आहे ते उद्या लावलं तुला.
घे काकी.
साऊंड पण नाही केला.
हा.
काय पडत
टाक ते कुठे पाण्याचं, टाक कुठे पाण्याचं, माहित काय पाण्याचं.
पाया पडते.
नको जाऊ.
नाही का?
शेगुला.
Line in. FM tuner. The Bluetooth.
द्या ना सुटावरा द्या.
टाका पाय.
लाव.
लाईन.
दोरी बरोबर.
काय?
घे जा जाई.
मग काय?
बाय बाबाचा घे.
ए, पाड्या.
पाया पड. जाऊ दे. नाही या घे पंचामृत.
ए बाबर ना.
तू तेवढा घे ताटातला. ताटात उचल.
निवड दाखव ना, निवड दाखव ना आई.
समज आहे ना तिथं त्यांना समज नाही.
ए बालू ये. बाबा, पाय पड्या.
असते असते हलवा. ए थांब गं जरा.
ए थांबा ना पोरं, प्रसाद घ्या. तिखट आहे.
म्हणजे चल या.
पोरी हो जरा थांबा.
त्याच्यामध्ये काय बसलं? पाय भाकरी गेलता बसला.
ए बालू, इथे याचा
धर शुभू, धर धर.
कुठे गेला कुठे मग नंतर?
पानावरती ते बघ.
काय?
उठलाच नाही तू.
धर ग. आम्हाला पण नाही.
काका.
थांब जरा एक मिनिट.
बालू.
बरोबर.
घे.
हे पाळणा आहे काय काकाला?
आज काही नाही. घरी.
आता प्रसाद आहे ना.
डोबरू आहे डोबरू.
आहे ना तुझा बॅग काढायची ना.
इकडे चला आता गाईज, सर्व झालेले, आता प्रसाद खाऊन घेऊ आम्ही. काय
मला नाही एवढं माहिती, तुम्हाला विचारू मग.
थांब हं, मम्मीचा फोटो काढ.
बरोबर.
आई.
थांब ना, नंतर ये जा. आधी रस संपू दे तोंडातला.
बाई माझा गाराज आहे का?
लय भारी आले, लय भारी.
नंतर ये जा, रस संपू दे आधी
बाई माझा गाराज आहे का?
हा हा.
तोंडातला.
किती काय झालं?
ये साईडला ती काय
बस बाई. हो दादा, अद्रक टाकलाय ना, अद्रक.
सुनताय.
ए मोठी आई घे.
काहीच कार्यक्रम एक नंबर झाला आपला कार्यक्रम जबरदस्त झालेला आहे.
पोयांचा, पोयांचा नाही
आरती वगैरे घेतली.
काल सगळ्यांना भेटला.
आणि लाडू नाही दिला, लाडू नाही दिला.
आज पहिलाच हा आमच्या घरामध्ये पहिलाच सण होता नवीन घरामध्ये आणि मस्त आनंदाने पार पडला.
ए पोयांचा.
गाईज, आपला कार्यक्रम सर्व झालेला आहे. आता इथे ब्लॉग आपण एंड करतो. ही जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अशाच भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय गोविंदा.
जय गोविंद.